वाशी येथील जिल्हा परिषद शिवशक्तीनगर शाळेत वंचित विकास संस्थेच्या वतीने रामभाऊ लगाडे यांनी खेळ, गाणी, गोष्टी, विविध गुणदर्शन कार्यक्रम, गुणवत्ता वाढीसाठी मार्गदर्शन तसेच व्यक्तिमत्व विकासावर मार्गदर्शन केले. या दिवशी शाळेतील 50% शिक्षक ट्रेनिंगला गेले असल्याने मुद्दाम वंचित यांना निमंत्रित करून त्यांचा खेळ, गाणी, गोष्टींचा कार्यक्रम ठेवला होता. यावेळी विद्यार्थ्यांचा छान प्रतिसाद मिळाला. ज्या विद्यार्थ्यांनी बौद्धिक सहभाग नोंदवला त्या विद्यार्थ्यांना रामभाऊ लगाडे यांनी रानवारा पुस्तक भेट म्हणून दिले. रामभाऊ लगाडे यांनी केलेल्या कार्याबद्दल शिक्षिका मुख्याध्यापिका देवळे मॅडम, नंदुबाई उकरंडे, सुनीता वाकडे यांनी शाळेच्या वतीने आभार मानले.
चिव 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 चिमणे ग, चिव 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 चिमणे ग, बाळाला आंगळ शिवशील ग, बाळाला आंगळ शिवशील ग, आंगळ पिवळ्या रंगाचे, बाळ वाढत्या अंगाचे, चिव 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 चिमणे ग, पिवळ्यावरती तुळशी ग, कोणाची वळणी तुळशी ग. चिव चिव चिव.